मुंगळा येथील अवैध दारू बंद करिता उपोषणाचा इशारा. अवैध दारू विषयावर संबंधित विभाग कसा तोडगा काढणार याकडे नागरिकांचे लागले लक्ष. प्रतिनिधी मालेगाव. मालेगाव तालुक्यातील मुंगळा येथील कायमस्वरूपी दारूबंदी करण्याकरिता समाजहितांची जाण ठेवून सर्व मागण्या दिनांक तीस एप्रिलपर्यंत पूर्ण कराव्यात, अन्यथा नाईलाजाने संत गाडगेबाबा व्यसनमुक्ती विचार मंचचे संयोजक अनंता कुटे व महिला पुरुष सदस्यांकडून दिला उपोषणाचा इशारा. सविस्तर वृत्त असे की मागील अनेक वर्षापासून संत गाडगेबाबा व्यसनमुक्ती विचार मंच व गावकऱ्यांच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी सुरू आहे, परंतु दारू विक्रेत्यांवर फरक पडण्याऐवजी खुलेआम अवैध दारू धंदे सुरू आहेत. या अवैध धंद्यांना हप्ते देऊन सहकार्य आहे. त्यामुळे मुंगळा गावातील कायमस्वरूपी दारूबंदी पोलीस प्रशासन व उत्पादक शुल्क विभाग अजूनही करू शकले नाही. दररोज प्रशासन माध्यमामध्ये सदर म्हणून गाजावाजा सुरू आहे, तरी मुंगळा गावात आजही सकाळपासून खुलेआम अवैध गावरानी देशी दारू विकली जात आहे. दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत मुंगळा येथील कायमस्वरूपी दारूबंदी शंभर टक्के करावी. तसेच मुंगळा बीटमधील सर्व पोलीस कर्मचारी दारूबंदी करण्यात अपयशी ठरले आहे, म्हणून त्यांचीही तळपतापडी बदली करण्यात यावी. दारूबंदी प्रतिबंधक कायद्यानुसार मुंगळा गावाचा समावेश करून मुंगळा गावातील कायमस्वरूपी दारूबंदी समस्या कायमस्वरूपी सोडवण्यात यावी.
मुंगळा गावातील कायमस्वरूपी दारूबंदी करण्याकरता संत गाडगेबाबा विचारमंचच्या वतीने मागील अनेक दिवसापासून प्रयत्न सुरू आहेत, परंतु आजपर्यंतही मुंगळा गावातील कायमस्वरूपी दारूबंदी झाली नाही. यामुळे आज दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी आज मुंगळा येथील संत गाडगेबाबा विचारमंचचे संयोजक अनंता कुटे व महिला भगिनी यांनी तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत जर गावातील सर्व समस्या जर दारूबंदीच्या समस्या जर पूर्ण न झाल्यास व वरील विषयाचा विचार न केल्यास आठ मे दोन हजार पंचवीस रोजी उपोषणाला बसणार हा इशारा आज निवेदनाद्वारे दिलेला आहे. तरी वरील विषयाचा गंभीरपणे विचार करून सर्व समस्या सोडवाव्या, अन्यथा आठ मे दोन हजार पंचवीस रोजी मुंगळा येथील संत गाडगेबाबा विचारमंचाचे संयोजक अनंता कुटे हे उपोषणाला बसणार हे निश्चित झाले आहे.